श्री स्वामी समर्थ.
चांदीच्या अक्षदा एकवीस, चांदीचे लवंग दोन.
तर ही एका ताईंची ऑर्डर आहे.
सर ॲड्रेस चेंज केलाय.
तर ताईंच्या ऑर्डरचं तुम्हाला नाव पण सांगितलं. तर ताईंनी बघा हे किती आहेत काकू पंत्या?
तेरा.
सर ह्याच्यामध्ये विष्णू
तेरा.
तेरा.
लक्ष्मी प्रसन्न साचा सांगितलाय
जास्त चालेल ना?
बघू, हां चालतं.
त्यांनी दीडशेचा.
शुद्ध गाईच्या तुपाच्या हे तेरा पंत्या. ताईने एक पवित्र चंदन जल घेतलेला आहे. प्युअर शुद्ध गाईचा तुपाचा दिवा जो की एक तास दहा मिनटं चालतो तो घेतला आहे महालक्ष्मी.
त्याच्यामध्ये नाही का विष्णू लक्ष्मी प्रसन्न साचा सांगितलाय ना त्यांनी, आपण तो नाही घेतला.
त्याचबरोबर ही कासव डिश ताईंनी घेतली कवड्यांसाठी.
शंभर रुपये
त्याच्यानंतर ही स सरस्वती पाटी आहे, पॅकिंग झालेलं आहे ह्याचं.
हे प्रतिपद चंद्रलेखे राजमुद्रा आपली.
राजमुद्रा आहे आपल्या महाराजांची.
हा. सहा साचे.
त्याचबरोबर सहा त्यांचे छोटू साचे आहेत रांगोळी शुभचिन्हांचे आणि एक मोठा विष्णू लक्ष्मी प्रसन्न आहे. हे बघा मोठा विष्णू लक्ष्मी प्रसन्न. त्याचबरोबर ह्या गोऱ्या आहेत हवनासाठी ताईंनी घेतलेल्या आहेत.
हे नाम आहे शंखचक्र.
शंखचक्र नाम आहे हे, हे शंखचक्र नाम. विष्णू लक्ष्मी रांगोळी साचा आहे हा. तर बघा ताईंचं बघा ही विष्णू तुळस आहे, विष्णू लक्ष्मी तुळस. ह्याच्यावरती विष्णूंची लक्ष्मी मातेची प्रतिमा असणारी विष्णू लक्ष्मी तुळस आहे. त्याचबरोबर ताईंनी उधळायची फुलं दोन ऑर्डर केलेले आहेत. त्याचबरोबर ताईचे दोन हळकुंड आहेत. त्याचबरोबर गुंज किती आहेत काकू?
चार.
चार गुंजा आणि दोन पोवळे आहेत ह्याच्यामध्ये.
दोन पोळे.
अक्षदा किती आहेत?
एक एकवीस.
एकवीस अक्षदा आहेत. त्याच्यानंतर दोन मोती, दोन लवंग आहेत. त्याचबरोबर ताईंनी पारिजातक, भगवान विष्णूंना प्रिय असणारे दोन पारिजातक फुलं घेतलेले आहेत. त्याचबरोबर ताईंनी विष्णूंचं पाऊल घेतलं, विष्णुपद असं ह्याला म्हणतात. ह्याच्यावरती शुभचिन्ह आहेत बरं का. हे विष्णूंचं पहिलं पाऊल आहे जे की गया गावामध्ये पडलं होतं. त्याचबरोबर बघा का ताईंनी ह्या पिवळ्या कवड्या घेतलेल्या आहेत आपल्याकडून, पाच आहेत ना, पाच पिवळ्या कवड्या.
हा.
त्याच्यानंतर ह्या ब्राऊन कवड्या ज्या आहेत तपकिरी त्या किती आहेत?
पाच.
पाच. आणि गोमती चक्र पाच.
पाच.
त्याचबरोबर ह्या पंधरा बांगड्या आहेत टोटल, सगळ्या मिक्स पंधरा बांगड्या आहेत.
पंधरा
अशी ही ताईंची ऑर्डर आहे.
मुंबईच्या.
ताई मुंबईच्या आहेत, विक्रोळीच्या. तर ही ताईंची ऑर्डर आहे. तर बघा कवड्या ठेवण्यासाठी कासव डिश ताईंनी, म्हणजे ही मोठी ऑर्डर विक्रोळी. ताई नाव काय ताईंचं?
कश्मा कश्मा बागल.
कश्मा बागल असं ताईंचं नाव आहे. तर ताई क्षमा, क्षमा ताईंचं नाव.
क्षमा क्षमा.
अरे यार कसा चहा केला तू? दुधू दुधू हो काही प्राजक्त सगळ्यांना चहा बनवून घेऊन आला दुधाचा. बिस्किट बिस्किट
ते मोठंच आहे ना
काय? हो, मोठेच आहेत ते सगळे.
असंच आणलंय. संपलं बिस्किट, संपलं.
एक जण.
आता चहा पी शुभम.
हा, मोठे ना.
काळाच्या.
तिथे काय चालू
तर ही अशी ऑर्डर आहे ताईंची.
Rupees one hundred thirty received on PhonePe.
तर आमच्या टीमचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल तर सुंदरशी कमेंट करा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, स्वामींची कधी कोणावरती कशी कृपा होईल हे सांगता येत नाही. स्वामी कधी कोणाला काय भरभरून देतील हे सुद्धा सांगता येत नाही. तर आमच्या टीमचा जो तुम्ही व्हिडिओ बघितला स्वामी मूर्ती आर्टचा, तो तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास छान अशी कमेंट करा. तर आमच्या शुभमचा आज पेमेंट झालेला आहे. शुभम पेमेंट झाला की नाही? कोणी दिले पैसे? स्वामींनी.
अच्छा, कुणी दिले?
मन लावून चहा पिण्याचं.
स्वामीनी. स्वामीनी दिले बरं का. शुभम आमचा खूप काम करतोय. आणि बघा आमची प्राजक्ता बघा चहा पिते. चहा चहा चहा. जसं मी व्हिडिओ बनवते कधी कधी वेळ भेटल्यावरती, कारण कसं असतं प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं मला शक्य नसतं बरं का. बऱ्याच ताई म्हणतात, पण जेव्हा मी फ्री असते किंवा जेव्हा मी इथं असते तेव्हा मी व्हिडिओ बनवते ऑर्डरचा. कारण कसं होतं, ह्या चांदीच्या वस्तू आहेत आणि प्रत्येकाचा ओपनिंगचा व्हिडिओ असायलाच पाहिजे. तुम्हाला सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, कारण खूप कसं आहे, सहा जणांची आमच्याकडे टीम आहे मोठी स्वामी मूर्ती आर्टची. कधी काही चुकून आमच्याकडून राहिलं असेल तर व्हिडिओ असेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही ते ॲड करून पाठवतो, पण तुमचा व्हिडिओ असायलाच पाहिजे.
एकशे तीस रुपये दिले बरं का.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही छान सपोर्ट करताय. प्रत्येकाला रिप्लाय मिळत नाही अशी कंप्लेंट खूप आहे, पण तुम्ही पुन्हा पुन्हा मेसेज करा, रिप्लाय हा नक्की मिळेल. वेबसाईटचं आपली वेबसाईट जी स्वामी मूर्ती आर्ट आहे त्याचं अगदी थोडंसं काम बाकी आहे, त्याच्यानंतर वेबसाईट थ्रू तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.